नाचून नाही तर वाचून एकशे चौतीसावी भीमजयंती साजरी. या छोट्याशा गावाचा स्तुत उपक्रम. सात दिवसीय भीम फेस्टिवल कार्यक्रमाने दिला डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा संदेश. ढाकेफळ या छोट्याशा गावात एक आगळीवेगळी भीमजयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे शेवटपर्यंतच्या माणसापर्यंत गेले पाहिजे. बुद्ध धम्माचे तत्वज्ञान सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणून चौदा ते एकवीस तारखेपर्यंत घनसावंगी तालुक्यातील ढाकेफळ या छोट्याशा गावानं भीमजयंती कशी साजरी करावी असा एक आगळावेगळा संदेश दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती जगभर साजरी केली गेली, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून ढाकेफळ या छोट्याशा गावाने सात दिवसीय भीम फेस्टिवल आयोजन केलंय. यामध्ये बुद्धांनी आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या शिकवणीचा आणि करुणा मैत्रीचा संदेश तसेच समता, स्वतंत्र, बंधुत्व यांची दिलेली शिकवण व गायनाच्या माध्यमातून एकशे चौतीसावी जयंती या छोट्याशा गावातील भीमसैनिकांच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. डीजे न लावता सात दिवस भोजनदान देऊन प्रवचन देत धम्म प्रसाराचे काम या सात दिवस झालेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलंय. त्यामुळे नाचून नाही तर वाचून भीमजयंती साजरी करावी असा संदेश या भीमजयंतीतून या छोट्याशा गावातील भीमसैनिकांनी केला आहे.
अनेक देशामध्ये होते, पण बाबासाहेबांच्या जयंतीचा जो रिझल्ट पाहिजे त्या ठिकाणी मिळत नाही. आम्ही ढाकेफळ येथील समाज बांधव बसून समाज बांधवाच्या वतीने आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करण्याचं ठरवलं. आणि बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांचे विचार शेवटच्या माणसापर्यंत गेले पाहिजे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचे तत्वज्ञान या समाजाला शिकवलेलं आहे, ते तत्वज्ञान हे प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत बुद्धाचं ज्ञान गेले पाहिजे. म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीचा आम्ही औचित्य चौदा तारखेला चौदा तारीख ते एकवीस तारीख हे सात दिवसाचा आम्ही सतीपठण आणि फेस्टिवल या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलं आहे. आणि याच्यामधून बाबासाहेबांनी जी आम्हाला शिकवण दिली, बुद्धाने जी शिकवण दिली, या शिकवणीप्रमाणे बाबासाहेबांचे आम्ही जवळपास या ठिकाणी पाचशे महिला रोज उपस्थित असायचे, समाज बांधव या ठिकाणी उपस्थित असायचे. आणि बाबासाहेबांचे करुणा मैत्रीचा जो संदेश आहे, बाबासाहेबांनी समता स्वातंत्र्य बंधुत्वाची जी शिकवण आम्हाला दिलेली आहे, या शिकवणीप्रमाणे ही जयंती आमच्या सर्व समितीच्या वतीने या समितीचा हा ठसा आम्ही या देशामध्ये या देशामध्ये या राज्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये उमटावा. या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती आम्ही ढोल, डीजे, ताशे हे न लावता आम्ही या ठिकाणी आमच्या महिलाला सात दिवस आमच्या घरी जेवण बनवू दिलं नाही. आणि त्या महिलाला आम्ही जसं सत्यपठण जसं सांगतात त्या पद्धतीने आमच्या महिलाला आम्ही या ठिकाणी बोलवून या ठिकाणी धम्म प्रचाराचं प्रसाराचं काम त्यांच्यामध्ये बुद्ध कसा बिंबवून त्यांच्या विचारावरती बाबासाहेबांचा प्रभाव कसा पडेल, त्याने बाबासाहेब कशी समजून घेते, बाबासाहेबांनी कसं शिक्षण शिकले, बाबासाहेबांनी काय शिकवलं, बाबासाहेबांनी समाजाला काय संदेश दिले, हा हेतू हा जयंतीचा एकमेव हेतू आहे. आणि बाबासाहेबांची जयंती आम्ही या ठिकाणी वेगळी आगळी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत.
सर्व सर्वप्रथम सगळ्या भारतीयांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त चौदा तारीख ते एकवीस तारीख असा कार्यक्रम आयोजित केलेला होता. भीम जयंतीनिमित्त जेवणाचा असल, संध्याकाळी भीमगीतांचा कार्यक्रम, अशी ही आगळी वेगळी जयंती आम्ही घनसावंगी तालुका जालना जिल्हा इथं साजरी केली. त्याबद्दल सर्व भारतीयांना क्रांतिकारी जय भीम.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी वंदन करतो. ढाकेफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे आम्ही एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भीम फेस्टिवलचं सात दिवसीय आयोजन केलं होतं. या आयोजनामध्ये सकाळी महापरित्राण पाठ व सकाळी आठ वाजता नाश्ता, तसेच दुपारी दिवसभर प्रवचन व्हायचं आणि नंतर सायंकाळी सहा वाजता भोजनाचे आगळे वेगळे कार्यक्रम असायचे आणि संध्याकाळी आठ वाजता भीमगीतांचे भीम फेस्टिवल मार्फत काही आगळे वेगळे काही भीमगीताचे प्रोग्राम व्हायचे. असा हा आम्ही सात दिवसीय हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आणि यावेळेस आम्ही असं ठरवलं ढाकेफळकरांनी की यावेळेस भीम जयंती नाचून न साजरी करता आपण वाचून साजरी केली पाहिजे. म्हणून आम्ही सत्यपठणाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर व बुद्ध समाजाला वाचून कळले पाहिजे, आपल्या तरुणांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षणाचं महत्त्व, करुणा, शील, प्राज्ञा याचं महत्त्व कळलं पाहिजे. अशा माध्यमानं आम्ही ही जयंती एक आगळी वेगळ्या माध्यमातून महाराष्ट्रात कुठेही साजरी झाली नसेल अशी आम्ही ढाकेफळ या खेडेगावात साजरी केली. आमचा आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की ढाकेफळमध्ये आम्ही जी सात दिवसीय जयंती वाचून साजरी केली आहे, अशी जयंती आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यापाड्यात, महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभरात साजरी व्हावी, एवढंच मी या आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय भीम.